नमस्कार. गणगण गणात बोते santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री संत गजानन महाराजांचे सुंदर व कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता santkrupa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुला बसायला देते मी पाट, तुला जेवायला चांदीचे ताट. तुला बसायला देते मी पाट, तुला जेवायला चांदीचे ताट. चांदीच्या ताटात झुणका भाकरी खाशील का? चांदीच्या ताटात झुणका भाकरी खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझ्या चुलीत विस्तव नाही, तुझ्या कृपेने केली मी भाकर. माझ्या चुलीत विस्तव नाही, तुझ्या कृपेने केली मी भाकर. दर्शन द्यायला जेवण करायला दर गुरुवारी येशील का? दर्शन द्यायला जेवण करायला दर गुरुवारी येशील का?
माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुझ्या पालखीचा सोहळा भक्त आनंदाने नाचती. तुझ्या पालखीचा सोहळा भक्त आनंदाने नाचती. वाजत गाजत पालखीत बसून बाबा तू येशील का? वाजत गाजत पालखीत बसून बाबा तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? तुझे पारायण भक्त करीती त्याच्या जीवनाचे सार्थक होई. तुझे पारायण भक्त करीती त्याच्या जीवनाचे सार्थक होई. शेगाव नगरीत भक्तांच्या मेळ्यात बाबा तू येशील का? शेगाव नगरीत भक्तांच्या मेळ्यात बाबा तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? कांद्याच्या फोडी संग बाजरीची भाकरी न पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? धन्यवाद.